लावा अंगास. राम सख्याला आपल्या हाताने
उटणे लावा अंगास.
खास मज रामपदाची आस, खास मज रामपदाची आस. संत सुखाचे दास, संत सुखाचे दास. राम सख्याला आपल्या हाताने उटण लावा अंगास. राम सख्याला आपल्या हाताने उटणे लावा अंगास. पिवळा पितांबर करवत काठी ठेवून या आसनास. पिवळा पितांबर करवत काठी ठेवून या आसनास. केसर कस्तुरी गंध अक्षदा आरसा द्या पाहण्यास. केसर कस्तुरी गंध अक्षदा आरसा द्या पाहण्यास. भोजनास पात्र मांडिले पक्वाने सुप्रवचन.
ते कुठे आहे? काढली वहिनी ते?
भोजनास पात्र मांडिले पक्वाने सुप्रवचन. दाशीचे मांडणे करावे उचला दोनची घास. दाशीचे मांडणे करावे उचला दोनची घास.
नाही.
राम सख्याला हाताने उटण लावा अंगास.
धरा, धरा, धरा.
राम सख्याला आपल्या लावा
कावेरी तुंगभद्रा. पकड बाबी, पकड ना. गंगा यमुना सरस्वती गोदावरी कृष्णा गोदावरी यमुना गंगेचे.
मुखशुद्धी सर्व ठेवून या तबकात. मुखशुद्धी सर्व गोविंद विडे ठेवून या तबकात. वरती शिंपडिले गुलाब पाणी घ्या गजराचा वास. वरती शिंपडिले गुलाब पाणी घ्या गजराचा.
पाणी पकडा, चरणामृत.